एकची धर्म प्रेम अर्पावे. म्हणजे हा धर्म आहे. म्हणजे महाराज, का शेजाऱ्याचे बांध कोरावे? म्हणजे गुरुजी धर्म शिकवायचे. गुरुजीने जर फळ्यावर ध- आई लिहिलं तर गुरुजी आम्हाला आई शिकवायचे हो. प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई. आई शिकवायचे गुरुजींनी. आई शिकव लिहिली, आई शिकवायचे. धर्म लिहिला, धर्म शिकवायचे पूर्वीचे गुरुजी. आताचे गुरुजी, पूर्वी गीतही एवढी सुंदर शिकवले जायचे महाराज आम्हाला. प्रार्थना झाली की आम्हाला आजही घेत असतील शाळेमध्ये बरं का बरे, आम्हाला गीत शिकवायचे, ज्याच्यातून देशभक्ती, आईवडिलाविषयी, आपल्या या धरणी मातेविषयी प्रेम, श्रद्धा, भक्ती निर्माण व्हायची. आम्हाला शिकवलं जायचं. घे माय घो तुझे मी घेडीन पांग सारे, घालीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. शाळेमध्ये गीत शिकवायचे लेकराला. लहान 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 मुलं जशी थांबलेत नाही, त्यांना शिकवायचे. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, आता पाऊस आला मोठा. पाऊसही मोठा यायचा. लहान लहान लेकर म्हणले, कारण मुलं म्हणजे देवाघरची फुलं. आणि जे त्यांनी म्हटलं, देव म्हणजे ऐकायचं आणि मग शिकवलं जायचं. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, आता पाऊस आला मोठा. आता शाळेत गेलं, इंग्लिश स्कूलला घातले म्हणजे माझं का आवश्यकता आहे. शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. मग शाळेमध्ये घातलं. पण आता शाळेमध्ये गेल्याबरोबर शिकवलं जायचो. आताच्या कविता, पूर्वीच्या कविता. आता शिकवलं जातं शाळेमध्ये. काय शिकवलं जातं? Rain rain go away. पूर्वी काय म्हणायचो? ये रे ये रे पावसा. आणि आता रेन रेन गो अवे. आताच्या लेकराला कविता विचारा, कविता येते का रे बाबा तुम्हाला शाळेमधली? हो, येते म्हणजे महाराज. म्हणा बरं कविता. आताच्या कविता. पप्पा सांगा कुणाचे? पप्पा माझ्या मम्मीचे. मम्मी सांगा कुणाची? मम्मी माझ्या पप्पाची. ही आजच्या आताच्या कविता, आताचे गीत म्हणले महाराज. मग गुरु गुरुजी कळाले. आचार्य कोणाला म्हणावं? ज्यांचं आचरण बघून आम्हालाही त्याच पद्धतीचं आचरण अनुकरण करावं वाटतं, ते आचार्य. चरण त्यांचे चांगले ज्यांचं आचरण चांगलं. आणि मग ठीक आहे, गुरु कळाले, गुरुजी कळाले, आचार्य कळाले, मग सद्गुरू कोणाला म्हणावं? सद्गुरूची व्याख्या सांगितली महाराज एका शब्दामध्ये. केवलम ज्ञानमूर्ती.
जीव आणि शिव ऐक्याचं जे ज्ञान आम्हाला प्राप्त करून देतात ते सद्गुरू. काही काही लोकांना वाटतं, महाराज काय फरक आहे हो आमच्यामध्ये आणि सद्गुरूमध्ये काय फरक आहे? अहो, त्यांना दोन हात, आम्हाला दोन हात, त्यांना दोन पाय, आम्हाला दोन पाय, त्यांना नाक, कान, डोळा सारखा, त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये काही फरकच नाही किंवा. पण म्हणजे सद्गुरू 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 करा, म्हणजे काही गरज नाही. म्हणजे काही लोक असं म्हणतात, काही लोक, तुम्ही बगळा बघितला का? बगळा कसा असतो? पांढरा शुभ्र असतो. आणि राजहंस कसा असतो? पांढराच असतो. दोघंही पांढरे आहे, पण बगळ्यामध्ये आणि राजहंसामध्ये काय फरक आहे?